अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र कल्याणमध्ये <स्था> मोठा अनर्थ टळलाय विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस पोलिसांनी थांबवली रस्त्यावर बस वेडीबाकडी जात असताना वाहतूक पोलिसांना आलं आला संशय बस चालक मध्यधुंद अवस्थेत चालवत होता बस मध्ये होते सव्वीस विद्यार्थी उल्हासनगरातून विरारला जात होती बस वाहतूक पोलीस सुरेश पाटील यांच्या सतर्कतेमुळे वाचले सव्वीस विद्यार्थ्यांचे प्राण खासगी बस चालक दारुपी गाडी चालवत होता फुटबॉल स्पर्धेसाठी विरारला जात होती बस माननीय डी सी पी श्री पंकज शिरसाट सर यांच्या आदेशान्वये सध्या ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे त्या अनुषंगाने प्रत्येक पॉइंटवर अंमलदार नेमलेले असून त्यांना सूचना दिलेल्या आहेत की पिऊन वाहन चालवणाऱ्या गावकार यांच्यावर कारवाई करायची आहे त्या अनुषंगाने आज सायंकाळी सुभाष चौकात सुरेश पाटील म्हणून पोलीस हवालदार ड्युटीस असताना एक बस वेळ्यावाकळ्या पद्धतीने जात असताना त्यांना आढळून आली म्हणून त्यांनी ती बस थांबवली बसच्या ड्रायव्हरला नाव विचारलं असतं त्याचं तोंडाचं त्यांना नाव सांगताना तोंडाचा वास आला त्याचा दारू पिल्याचा म्हणून बस बाजूला घेतली आणि बसमध्ये जाऊन पाहिले असता बसमध्ये एकूण सव्वीस विद्यार्थी लहान लहान मुलं आहेत सात आठ दहा वर्षाची मुलं आहेत ती मुलं जग्गू अकॅडमी फुटबॉलची अकॅडमी आहे उल्हासनगरला त्यांच्यामार्फतीने खाजगी वाहनाने ते विरायला चालले होते फुटबॉल खेळण्यासाठी तर आमच्या औजारांनी बा, गाडी बाजूला घेतली विद्यार्थ्यांना सांगितलं की गाडी पुढे जाणार नाही तुमच्या ड्रायव्हर खूप दारू पिलेला आहे मोठा अपघात होऊ शकतो त्याच्यातून मोठी कॅज्युअल्टी होऊ शकते कधी गाडी आम्ही दुर्गाडी चौकीला जमा केलेली आहे विद्यार्थ्यांना पर्यायी व्यवस्था करून दिलेली आहे घरी जाण्यासाठी आणि ड्रायव्हरवर ड्रंक अँड ड्राईव्हची केस करण्यात आलेली असून बसच्या मालकाला बोलवण्यात आलेले आहे व पुढील कारवाई करीत आहोत बेधडा निर्भीड बिंधास